करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना आकाशच्या सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे सुरेश दस भाऊंना मी खूप खूप धन्यवाद करते हात जोडून हृदयापासून मी त्यांचा आभार मानते जे त्यांनी मला न्याय दिला आणि आज ज्या माझ्यावरती गेले तीन वर्षपासून अन्याय चालू आहे त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिला त्याच्यासाठी मी त्यांच्या लाख लाख आभार मानते आणि भाऊ तुम्ही मला टाईम द्या माझ्याकडे खूप काही पुरावे आहे जे आपल्याला जड तक पोहोचायचं आहे ते तुम्ही खरं सांगताय की आपल्याला जडपर्यंत पोहोचायचा आहे तो तुम्ही मला टाइम द्या वेळ द्या मी सगळे पुरावे घेऊन तुमच्याकडे येते आणि तुम्ही तक पोहोचा हे जे बीडमध्ये गुंडशाही दंडपशाही हुकुमशाही खुने नाय खेळ चालू आहे त्याचा तुम्ही पर्दाफाश करा आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकणे से लेकर आज कलेक्टर ऑफिस मध्ये माझ्यासोबत जो मारहाण आहे तो पर्यंत आज गेले तीन वर्ष बीडमध्ये माझ्यावरती कित्येक अन्याय अत्याचार चालू आहे सगळे पुरावे सहित आणि जे लोकांची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे सगळी मी तुम्हाला देणार आहे तुम्ही मला वेळ द्या धन्यवाद